सर्वांना नमस्कार. माझे नाव प्रशांत शशिकांत मते. मी सारथी म्हणजेच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था, पुणे यांच्यामार्फत मोफत असणारा मराठा समाजासाठी computer diploma C S M S deep course हा शिकत शिकला आहे. सारथी यांच्याकडून मराठा समाजातील अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील सर्वांसाठी विविध योजना आहेत, त्या मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. यू पी एस सी स्पर्धा परीक्षांचे क्लासेस हे पूर्णपणे मोफत दिले जाते. नुकताच दोन हजार बावीसमध्ये सतरा विद्यार्थ्यांची अंतिम यादी यादीत निवड झाली. तसेच M P S C J E स्पर्धा परीक्षा देऊ इच्छिणाऱ्यांसाठी सुद्धा M P S C classes पूर्णपणे मोफत दिले जाते. नुकत्याच एकशे चार विद्यार्थ्यांची अंतिम यादीमध्ये सारथीकडून एम पी एस सीमध्ये निवड झाली आहे. तसेच ज्यांना बाहेर देशातील फॉरेन लँग्वेज, परदेशी भाषा जसे की जर्मन, जपानी, रशियन, चिनी ही भाषा शिकून या भाषामध्ये करिअर करायचे असल्यास या भाषांचे क्लासेस सारथीद्वारे मोफत शिकवले जातात. तसेच ज्यांना प्राध्यापक पदासाठी यू जी सी नीट व सेट परीक्षांचे क्लासेससुद्धा मोफत घेऊन दरमहा आठ हजार रु विद्यावेतन चार महिन्यासाठी दिले जाते. तसेच ज्यांना I B P S banking पूर्व परीक्षांची तयारी करण्याकरितासुद्धा कोचिंग शुल्क दिले जाते. तसेच ज्या विद्यार्थ्यांना P H D M Phil करायचे आहे त्यांच्यासाठी सुद्धा दरमहा पस्तीस हजार रुपये फेलोशिप शिष्यवृत्ती दिली जाते. ज्या विद्यार्थ्यांना I T क्षेत्रात करिअर करायचे आहे त्यांच्यासाठी C S M S deep सहा महिन्याचा कॉम्प्युटर डिप्लोमा कोर्स पूर्णपणे मोफत दिला जातो. तसेच दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी इयत्ता नववी ते बारावीपर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सारथीमार्फत वार्षिक शहाण्णव हजार रुपये प्रतिवर्ष इयत्ता बारावीपर्यंत शिष्यवृत्ती म्हणून दिले जातात. तसेच शेतकऱ्यांसाठी सारथीमार्फत पीक उत्पादन व तंत्रज्ञानाविषयी प्रशिक्षण दिले जाते. तसेच उच्च शिक्षण घेण्यासाठी डॉ पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिक्ष शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. सदरील सर्व योजनेच्या अधिक माहितीसाठी सर्वांनी सारथीच्या ऑफिशियल वेबसाईट वेबसाईट या अधिकृत संकेतस्थळास भेट द्या. सारथीचे काही विभागीय कार्यालय कोल्हापूर, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नाशिक, नागपूर, अमरावती या ठिकाणी आहेत. इथे पण आपण भेट देऊ शकता. नमस्कार. मुख्य संपादक प्रशांत मते, विश्व प्रशांत न्यूज, धाराशिव.